ओम विष्णवे नमः असे जपायचं. कोणाला कोणतं करा वाटेल ते करा. महादेवाचाच करा म्हणून आम्ही असं तुम्हाला सांगू नाही त्यांनी. ज्याला जे पटन तो जप करा असं ते सांगू लागले.
आपल्या कार्यात रात्रंदिन गुंतले असते जे का जन, ते अभागी आयुष्य सर नये पावती निदान अकस्मात.
गुणधर्मच हे आहेत महाराज असे रजगुण, तमगुण आणि सत्वगुण, तीन गुण आहेत. पैकी सत्वगुणामध्ये आल्याशिवाय हे कळत नाही. रजगुणात गेल्याच्या नंतर रात्रंदिवस कळत नाही मला आपलं काम करायला, समजा कार्य करायचं, पण हे मात्र कळतच नाही, अजिबात इकडे येतच नाही. असं होता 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 25 पुटकून निघून जाते, पुन्हा मालकिनी संघ 50 पुटकून निघून जाते, आणि पुन्हा 75 वर्षे हिकडून दुखायला तिकडून दुखायला, इंद्रिय गेले आणि बागोला आला असं होतंय. असं करता करता 100 निघून गेले. गेल्याच्या नंतर पुटकून मरत आणि मेल्याच्या नंतर मग पुन्हा हे कवा करायचंय? मग हरिविणे जन्म तो नरकची मैदान यमाचा पाहुणा प्राणी होय, मग तिकडे जात ते. म्हणून हे श्रीधर स्वामी सारखे, नाथ महाराजासारखे, असे बरेच व्यासासारखे यांनी सुधरून सुधरून सांगितलंय. आणि आम्ही बी कसे तुटून चालले त्या श्रावण महिन्यामध्ये, सगळ्या भाकाट्या दुखायला लागल्यात, पण आमचं काय कुणी ऐकतच नाही. तुकाराम महाराज सुद्धा म्हणले, एवढे मोठे महाराज सुद्धा म्हणले, वाजत से बोंब कोणी न ऐकती कानी, हरी हरी न म्हणता तया थोर झाली हानी. असं महाराज किती महाराज बोंबले, पण कोणी ऐकलं का नाही. मग मी म्हणत असतो इतकं मोठं बोंबलायची गरजच नाही गड्या, कुणी ऐकतच नाही ते, काय सांगून तरी फायदा आहे ह्यांना. चला.
जे कित्येक प्रपंची गुंतले शिव ध्यान करू विसरले, जन्माशी आले तैसे गेले, ते जन्मले आणि मेले सारखे.
बरं, मेले काय जन्मले काय फरक काय व्हायच्यामध्ये? तर माणूस असं एक पुराणामध्ये आलं बघा, मनुष्य आणि मनुष्य प्राणी दोन भाग आहेत त्याच्यामध्ये. माणसासारखा दिसतोय पण वर्तणूक चांगली नाही, कधी मंदिरात येत नाही, कधी देवाचं बघत नाही, मग त्याला काय म्हणायचं? मनुष्य प्राणी. फक्त बॉडी माणसासारखी पण लक्षणं समजा प्राण्याचे आहेत महाराज. मग त्याला काय म्हणायचं? कुत्र किंवा एखादा डुक्कर किंवा एखादा अजून काही गाढव किंवा बैल म्हशी असं काही म्हणा ना. ग्रंथ करते काय ते काय येडे होते का मनुष्य प्राणी म्हणायला? कशामुळे म्हणले ते? आज दिसतोय असा पण ह्याच्यात काही फरक नाही, माणसासारखा वागत नाही, अशी याची अवस्था आहे.
जे जन्मुनिया काही करीत नाही, ते शेवटी जाऊन या यमाचे गेही, ते ते पडून या नरक डोहे अनेक भोग भोगिती.
हा, जन्माल्यापासून काही करायचंच नाही, सांगितलेलं माणसाचं कधी ऐकायचं अजिबात नाही. जाऊ द्या. ह्यांचे मन्या माळकऱ्याची पावलाच बुध आहे आणि मन्याच बुध आहे हे सांगतच असते, ह्यांचं कामच आहे. काय काय त्यांचा धंदाच आहे त्यो.
पातकारल्याला इकडं कुठं बी जायचं नाही, धंदा करायचं, मग देते त्यांना दक्षिणा. आता काय आम्हाला दक्षिणा 2-2, 3-3 हजार रुपये ते देणारच आहेत, ते खरंच आहे ना, नाही देणार असे नाही ते, कारण असे कार्यक्रम करणारे माणसं उदार असतात महाराज. म्हणून असं असं म्हणायचं, पण इकडं कधी यायचं नाही आणि ऐकायचं नाही. मग ते लोकांना काय होतंय, निश्चित त्यांना यमलोक प्राप्त होतं. बरं, यमलोक प्राप्त होऊन ते घरी तरी बसायला मिळतंय का? अहो नरकात टाकी देत, ते कुंभपाकात टाकते, खाली घालायचं वरी काढायचं, खाली घालायचं वरी काढायचं, असला अवघड आहे. म्हणून बाबा इकडे या. आणि अशा माणसाची कृपा आपल्यावर झाली आहे, कारण त्यांनी ग्रंथ लावलाय, त्यालाच म्हणायचं शिक्यावर दही आणि नशिबात नाही. आता ही त्याला विचार केला तर मला जर थोडी तर बरं वाटले, तिकडे काय माणसंच नाहीत काही, सात आठच माणसं. अहो काय काय गावाला मला बोलित ना, आमच्या समोर आरती करा एक गडी सात आठ बाया. आता काय करावं म्हणलं, ह्याला म्हणायचं कलियुग असं चाललेलं आहे. मग कसा उद्धार होईल बघा.
अनेक पुनरपि नाना योनीत जन्मोनी अनंत दुःखे भोगित, यव संस्कृती आवरातीत बुचकळत सर्वदा.
आणि मेल्याच्या नंतर यमलोक प्राप्त होतो, पुन्हा नरक भोगावा लागतो. जेवढं आपल्या मागलं पापाने संपत महाराज, तिथून ते लोक पुन्हा खाली ढकलून देते. माणसाच्या जन्माला अजिबात नाही, लक्षात सुद्धा आणायचं नाही ते. मग पुन्हा किती येवण्यात, लक्ष 84 येवण्यात महाराज. आणि फेरा कोटी कोटी फेरा, एक एक येवणीला एक बार डुक्कर झालं की कोटी बार डुक्कर व्हावं लागतं. या एक बार म्हैस झाली बेनाडत बस, आणि तुला गावाच्या भोवताली काय खायचं ते खाय, कोटी बाऱ्या व्हावं लागतंय. एक बार कुत्र झालं की कोटी बाऱ्या व्हावं लागतंय. असे फिरून फिरून लक्ष 84 येवणी फिरायचं, तेव्हा एक मनुष्य जन्म दुर्लभ जाणा, कावळा त्या आंधळ्याच्या टाळीत सापडल्यासारखा. आणि इकून तिकून इथं आलं की माझं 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 माझं, हे काय तुझं, कोणीच तुझं नाही. मेल्यावर कुणी उलीस गांडाक रडते आणि आगीन डाग घेऊन आलं घेऊन ते जाऊ द्या, म्हातारा झाल्यावर मरतच असतंय. आणि हे नसते मेले तर मग इथं कसं झालं असतं, तुला काय करायचं त्याच्यावर, तू बघ नीट वागायचं, असं त्या ठिकाणी सांगू लागले.
म्हणून सांगतो सर्वाला गुण शिवचरणी भाव धरुण, करिता शिवलीलामृत पान जन्म मरण खंडेला.
म्हणून समद्याच्या पाया पडून सांगतो म्हणते कोण ग्रंथ करते, ज्याने ग्रंथाची निर्मिती केली ते म्हणते तुमच्या समद्याच्या पाया पडतो बाबा, आणि पाया पडून सांगतो काय करा, हे असलं जर भोगायचं नसलं कोणचं, हे मागास दोन तीन वयात आलेलं जर नसलं भोगायचं तुम्हाला, तर ज्याने शिवलीला अमृत लावलंय ना तिथं या गर्दी करा आणि शिवलीला अमृताचं करा पान. पान म्हणजे प्या, काय प्यायचं काय खायचं हे कळलं पाहिजे का नाही. इथं जन्माला आल्याच्या नंतर काही खायचं आणि काही प्यायचं, अरे तुम्ही का माणसं आहेत, तुम्हाला नाही बरं का म्हणत नाही, तिथून जाऊ द्यायचं नाही आम्हाला. आमच्या इकडे चाललंय, आमच्या इकडे लय कचून पिते खाते, हे आपलं काम नाही महाराज, हे बघा, अजिबात नाही. मग काय प्यायचं? ही कथा कानानं श्रवण करायची म्हणजे प्यायची. अमृत पान करायचे, हे अमृत आहे, नामरूपी अमृत आहे. मग तुम्हाला अजिबात भीती नाही. कोणाची? कोणाची भीती? आपल्या जन्माची, मरायची, पुनरपि जननम पुनरपि मरणम जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा. आणि त्या यमाची भीती नसती घ्यायची तर इकडे यायचं, देवा मंदिरात जायचं, भजनाला जायचं, भजन म्हणायचं, अजून इकडे यायचं, सकाळी उठल्याच्या नंतर स्नान करायचं, देवाची पूजा करायची, नंतर काम करायचे, आपल्या गुरुने दिलेला मंत्र जपायचा, आपल्याला भीतीच नाही. घालवायची असली तर आमचं ऐका, नसलं तुम्हाला घालवायचं तर तुमचं आहे तेच चालू द्या. बोला.
शिवस्मरण करत्या जनासी, शिव नेतो मोक्षे पदासी, ब्रह्मादिक सर्व जातीसी, शिवस्मरण तारक.
जाती किती बघा आता, चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. आणि दुसरा एक वर्ण आहे, मी सांगत असतो, काही काही लोक भेटतात चांडाळ, चांडाळ वर्ण आहे ती योग. शूद्रामध्ये म्हणलं ब्राह्मणाच्या काही चार दोन जाती येतात, क्षत्रियाच्या काही चार दोन जाती येतात, वैश्य म्हणजे वाण्यामध्ये जंगम अमुक तमुक असे 10-5 जाती आल्या. अशा सोडल्याच्या नंतर शूद्र म्हणल्याच्या नंतर जेवढ्या जातीत ना आपण तेवढे त्याच्यामध्ये आलो शूद्रामध्ये, नाही का? मग हे असे जे लोक आहेत ना, ह्यांना काही कळतच नाही म्हणले, चंडाळ लोक, ह्यांना तर काहीच कळत नाही, काय खावा, कसं काय करावा, बोलायचं सुद्धा भान नसतंय त्यांच्याकडं. कधी कोणता शब्द आपण कसा वापरायचा आहे, कसं बोलायचंय, का म्हणून चांगलं बोलायचं, जेणेकरून वाणीनं पाप होऊ नये. वाणीनं सुद्धा पाप होते. एखाद्या माणसाला जर असं दांडपणानं चाललं का असं करीत, तर कायेनं पाप होते, शरीरानं पाप होतं महाराज. लय सूक्ष्म हे शास्त्र. मग त्या पसंत सोडून द्या आणि दिलेल्या गुरुचा मंत्राचा जप करा आणि जप करून शिने आपलं जीवन कसं शुद्ध करायचं, पवित्र करायचं असं ठरवा.
परे ब्राह्मण आपल्या कर्मात बैसती ग्रंथ, बहुत ग्रंथ घोकित आणि प्रपंच होऊनी रत, शिवस्मरण विसरले.
ब्राह्मण काय करते, हे ग्रंथ त्यो ग्रंथ, समजे ग्रंथ किती, सहा शास्त्र, 18 पुराण, चार वेद असे. काय काय माणसांनी वेदाची संता लावली महाराज, संता घेतली, संता घेतल्याच्या नंतर पाठ लावा येतो, बिगर संतेचं पाठ लावता येत नाही. आज परिस्थिती बघा कशी, ज्ञानेश्वरी वाचता येत आहे पण एखाद्या संता झालेली नाही महाराज, श्लोक येत नाही, अबद्ध म्हणतात समजे. आता आम्हाला 3-3 वर्ष लागले ते संता घेऊन पाठ शिकायला, तेव्हा त्याचा पाठ लावता येतो. अधिकार नाही असं कोणाला कोणचं काय म्हणायला. आता काय काय आमच्या गावातली पद्धत तुम्हाला सांगतो. आता भाद्रपद शुद्ध नवमीला सुरू होतो आणि पौर्णिमेला शेवट असतो. आम्ही कमीत कमी 70-80 लोक पारायणाला बसतो एका गावातली.
समजे. आणि 10-5 लोक आम्ही श्लोक म्हणणारे शिकलेले. असा आमचा सप्ताह आळंदीला जसा होतो ना तसा होतो. असं तर बरेच गावांनी बघतो मी, तसं नाही आता. आता गागरवाडीमध्ये सप्ताह चालू, आज शेवट आहे. तिथं एकच माणूस बसविला 10-5 हजार रुपये देऊन, त्याला मी म्हणलं, श्लोक येतात का? अजिबात श्लोक येत नाही म्हणले. आणि काय फळ मिळालं तुम्हाला? कशा करता करायला लागते? काय असला कधी धंदा करायचा नाही महाराज. तंतोतंत म्हणजे जसं आहे असं करायचं, गुरु करायचा, शिकायचं आणि बरोबर करायचं आणि ऐकायचं, म्हणजे आपला उद्धार होत असतो.
आणि क्षत्रिय ते संपूर्ण नाना शास्त्र सांभाळून सदा युद्ध इच्छिती म्हणून शिवस्मरण विसरले.
क्षत्रिय लोकांना असणार इकडे युद्ध करायचं, तिकडे आयुष्य संपवायचं, हेच असणार चाललेलं असते. ब्राह्मण लोक मगाशी निघलं ते म्हणजे ग्रंथ गोतेत म्हणून त्यांचं काम करण्यात जातंय. पण ब्राह्मणाने जरी ब्राह्मण असला तरी त्यांनी सुद्धा शिवलीलामृताचं पान करावं, म्हणजे कथा सेवन करावं आणि त्या मंत्राचा जप करावं. चार वर्णातल्या लोकांना समद्याला अधिकार आहे. सकळाशी येथे आहे अधिकार, कोणाला इथे यायला अधिकार नाही असं नाही. समद्याने ग्रंथाचं ऐकायचं काम करावं, कुणाला काय काय अधिकार आहे. आणि मंत्र गुरु कोण घेतला का, कोणाला बी म्हणा अधिकार आहे.
वैश्य ते आपल्या व्यवहारासी द्रव्याची दुनाई चुमानसी तगाडी धरिती अहर्निशी शिवस्मरण मग कैसे.
वैश्य लोक, वाणी लोक त्या काळात ज्या वेळेस ग्रंथ निर्माण झाला त्या टायमाला वाण्याच्या लोकांकडे दुकानं महाराज, सोन्याचे दुकानं, किराणे दुकानं, कपड्याचे दुकानं, ते चाटी बोटी ते दुसरे लोक आहेत का, त्यांनी काय करायचं, कापड तयार करायचं राटावर, काही ना त्याला रंग द्यायचा, काही ना ते वाळवायचे, असे आपले आपले धंदे होते. आणि मग त्या धंद्यामध्ये असणारे हे बुडून जातात वैश्य लोक, त्यांना काही कळतच नाही, मग त्यांच्या लक्षात सुद्धा येत नाही. वाणी लोक, त्यांचं जर का पाहायला गेलं का लिंग गळ्यात आणि पुन्हा महादेवाची सेवा करते, पण नुसतं लिंग बांधायचा, गंध लावायचा, पूजा करायची, निघाले कामाला. पण कधी नामाचा जप करायचा नाही, कधी अशी कथा ऐकायला यायचं नाही. असं नाही केल्यामुळं पुन्हा यमलोकाला जावं लागतंय असं ते सांगू लागले.
कुणब्याशी नाही घरदार नित्य नूतन संसार, भूमी सेवा करीती निरंतर, मग शिवस्मरण कैसे तया.
कोणाला म्हणले घर राहायला नाही, बरोबर काय नाही, मग कसले घर आहेत, बारीक बारीक घर आहेत, झोप.